नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 499. मित्रांनो, आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे नरक चतुर्दशी आणि म्हणून कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं त्या सर्व सबस्क्रायबर्सना आणि या चॅनलमध्ये पाहणाऱ्या, व्हिडिओ पाहणाऱ्या, ऑडिओ ऐकणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी आपणा सर्वांच्या आयुष्यात अंधकार दूर करून आपल्या जीवनात सुखसमृद्धी येवो व आपलं प्रशासन पारदर्शी, लोकाभिमुख व लाचलुचपत मुक्त व्हावं ही परमेश्वराजवळ प्रार्थना. मित्रांनो, या चॅनलवर काही दिवसातच 500वा व्हिडिओ प्रसारित होईल, म्हणजेच पुढच्या सोमवारी 500वा व्हिडिओ प्रसारित होणार. आता गेल्या 5 वर्षामध्ये जे व्हिडिओ किंवा ऑडिओ प्रसारित केले त्यामध्ये लोकांच्या आलेल्या प्रतिक्रिया किंवा मला लोक जेव्हा भेटायला येतात तेव्हा त्यांनी केलेल्या सूचना किंवा मला काही ज्या गोष्टी वाटल्या त्या करणं का आवश्यक आहे आणि म्हणून नोव्हेंबरपासून काही सुधारणा करणार होतो. पहिली काय, मी दर सोमवारी प्रत्यक्ष भेटीकरता सकाळी 10:30 ते 1:30 या दरम्यानमध्ये यशदामध्ये उपलब्ध असतो आणि त्याच्याकरता माझी अपॉइंटमेंट घेऊन आपण लोक येत असता. पण आता मी सोमवारच्या ऐवजी मंगळवारी उपस्थित राहणार आहे सकाळी 10:30 ते 1:30. मंगळवारी उपस्थित राहण्याचे कारण का सोमवारच्या ऐवजी? माझा असा अनुभव आहे की सोमवारी जे मुलाखतीची तारीख व वेळ घेतात काही वेळा त्यांना येणं शक्य नसतं, कारण ते ज्या कार्यालयात काम करतात त्या कार्यालयात सकाळी जे कार्यालय प्रमुख असतात ते सकाळी दर सर्वसाधारणपणे सोमवारी साप्ताहिक बैठक लावतात आणि मग या कर्मचाऱ्यांना येता येत नव्हतं आणि म्हणून नोव्हेंबरपासून मी मंगळवारी उपलब्ध असेल. त्यामुळे आता मुलाखतीची वेळ आणि तारीख ही मंगळवारची दिली जाईल. त्याकरता आपण नेहमीप्रमाणे वर्षा सावरखंडे यांच्याशी 02025608163 या दूरध्वनी कार्यालयीन वेळेत फोन करा. यशदाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा वर्षा सावरखंडे उपलब्ध नसतात, जशी आज यशदाला सुट्टी आहे. असो. दुसरा <clears throat> आता आपण पाहायला पाहिजे की दुसरी गोष्ट म्हणजे आपली जे मुलाखतीची, मी जसं मागच्या वेळेस सांगितलं, काही वेळा मुलाखतीची वेळ किंवा तारीख जी दिलेली असते त्याला जे अभ्यागत असते त्यांना येणं शक्य होतं, काही कारण असेल पण त्यांनी ते कारण कळवणं आवश्यक आहे की आम्हाला येता येत नाही. आणि म्हणून काही लोकांनी अशा सूचना माझ्याकडे केला की त्या त्या सर्वांच्या सूचना असून मी आता मनाशी असं ठरवलं आहे की ज्यांनी मुलाखतीची तारीख व वेळ ठरवलेली आहे आणि पण ते येत नाहीत आणि ते न येण्याची कारणे आधी कळवत नाहीत, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना 2 महिन्यानंतर त्यांना जरी अपॉइंटमेंट पाहिजे असेल ती 2 महिन्यानंतर दिली जाणार आहे. कृपया हे सर्वांना लक्षात. कुठल्याही अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना काही शासन व्हावं अशी इच्छा नाही, पण आपण जर आला नाही, येता येणं शक्य नसेल तर आपलं काम कळवणं कर्तव्य आहे. म्हणून ही अनेक काही लोकांनी सूचना केली, त्यावरून ही प्रथा, नवीन प्रथा अवलंबित जाणार आहे. आता तिसरा वेळ माझं म्हणणं आहे की मी आपल्याला माहिती आहे की दर सोमवारी आजकाल व्हिडिओ प्रसारित करतो, त्या शासन निर्णयाची माहिती आणि प्रश्नांचे उत्तर देत असतो. मी मागे देखील सांगितलं, प्रश्न जे असतील ते ईमेलवर पाठवा. अनेक लोक कॉमेंटद्वारे प्रश्न विचारतात, एखादा दुसरा प्रश्न असेल तर मी घेतो, नाही असं नाही, पण आपण ईमेलद्वारे प्रश्न विचारा, म्हणजे मग मला आपला प्रश्न देखील समजता येईल. आणि न चुकता जर तुम्हाला आणखीन शंका असेल तर सोमवारी फोन करा, तिथे माझ्याशी आपल्याला फोनवर सविस्तर बोलता येईल आणि नंतर जरूर तर मुलाखतीची वेळ आणि तारीख ठरवून मला भेटता देखील येईल. चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं जे गेल्या आठवड्यात जे 3 महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित झाले त्याची माहिती आणि 5 प्रश्नांची उत्तरं देणार आहे. 5 प्रश्नांची उत्तरं काय, सध्या प्रश्न देखील खूप कमी आलेले आहेत, इतके व्हिडिओ झाले असल्यामुळे कर्मचाऱ्यांना देखील पुष्कळशी माहिती झाली असल्यामुळं त्यांना प्रश्न पडत नसतील किंवा त्यांना व्हिडिओवरून त्यांचं उत्तर मिळत असेल. चला आता आपण याच्यात सुरुवात करूया. पहिला जो GR आपण म्हणतोय तो GR कशा संदर्भात आहे? हा आहे ग्रामीण विकास विभागाचा GR आहे, 13 ऑक्टोबर 2025. आपल्याला माहिती आहे की 7व्या वेतन आयोगातील त्रुटीबद्दल शासनाने एक वेतन त्रुटी समिती नेमली होती आणि त्या वेतन त्रुटी समितीचा 2024मध्ये अहवाल आला आणि तो 2 जून 2025ला त्या शिफारशी करून मान्य करण्यात आली. आता जी वेतन त्रुटी समितीमध्ये विविध खात्याअंतर्गत असलेली जी पदं होती त्यांच्या वेतन श्रेणी सुधारण्यात आल्या. तर आता ग्रामविकास विभागा म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये जे काम करणारे आहेत, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी 2, सहाय्यक गटविकासक अधिकारी गट ब, आरोग्य पर्यवेक्षक किंवा विस्तार अधिकारी आरोग्य, सहाय्यक परिचारिका, जिल्हा परिषदेमधले पदवीधर शिक्षक, ह्या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये वेतन त्रुटी समितीच्या शिफारशीप्रमाणे सुधारणा करण्यात यावी असा निर्णय ग्रामविकास विभागाने 13 ऑक्टोबर 2025ला केला आहे. त्या निर्णयाची मी गुगल ड्राईव्हवर तो अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानिमित्त मला आणखीन एक लोकांना सांगायचं आहे की पुष्कळ वेळा मी हे जे अटॅचमेंट देत असतो, महत्त्वाचा शासन निर्णय असते किंवा न्यायनिर्णय असतो, तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली जाते आणि ती लिंक अनेकांना समजते, पण काही लोक अजून देखील ती लिंक त्यांनी पाहून तो डाउनलोड करण्याचा कसं आहे त्यांना माहिती नाही.
म्हणून मी पुन्हा त्यांच्याकरता माहिती सांगतो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओमध्ये काय आहे, जसं आजच्या व्हिडिओमध्ये काय आपण म्हणणार आहोत, महत्त्वाचे शासन निर्णय व प्रश्नोत्तरे. तर तिथे तिथे मोबाईलवर पाहिलं एक मोर नावाचा शब्द येतो, तिथे मोरवर क्लिक करा. मोरवर क्लिक केलं त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खालच्या बाजूला ह्यो शासन निर्णय किंवा न्याय निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे, ती लिंक असेल त्या लिंकवर क्लिक करा, तुमच्या मोबाईलवर तो शासन निर्णय किंवा न्याय निर्णय उपलब्ध होईल. मग तुम्ही त्याचा प्रिंटआउट करा, डाउनलोड करून घ्या. का मी सांगतो, गेल्या आठवड्यामध्ये मी काही एक 30 जून रोजी जी वेतनवाढ होते त्या संदर्भात शासनाचा निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली होती. पण तरी कमीत कमी 25 लोकांनी मला ते जी अटॅचमेंट ती शेअर करावी अशी गुगलद्वारे विनंती करण्यात आली. त्यांनी जर त्यांना मी सांगितलं त्याप्रमाणे लिंकच्याद्वारे जर काढता आलं असतं तर तसं त्यांना करता, मग मला तो गुगल ड्राईव्हवर ती लिंक शेअर करावी किंवा तो व्हिडिओ शेअर करावा अशी विनंती करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो, ज्या एखादा जसा शासन निर्णय असेल, न्याय निर्णय असेल, ते जे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते. त्याचप्रमाणे हा मी सांगितलं की 13 ऑक्टोबरचा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे. ग्रामविकास विभागातल्या संबंधित कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी देखील हा निर्णय डाउनलोड करून पाहावा, त्याचा अभ्यास. पुढचा एक महत्त्वाचा निर्णय, आपल्याकडे दुर्दैवानं अजून देखील काही जे सफाई कामगार असतात त्यांना हाताने मैला उचवावा लागतो. अशा लोकांकरता आता नवीन तंत्रज्ञान उपलब्ध झालं आहे आणि त्यामुळे वाहनयुक्त रोबॅटिक जे आहेत ते रोबोट ज्याला म्हणतो ते रोबोट आता उपलब्ध झालेले आहेत. आणि म्हणून शासनाने असा मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्यासाठी असे हे वाहनयुक्त रोबोट 100 घेण्याची निर्णय शासनाने घेतलेला आहे, तो सामाजिक व विशेष सहाय्य विभागानं. हे मी का मुद्दाम सांगितलं, तो निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून लिंक दिला आहे. आता हे जे रोबोट आहेत ते साहजिकच नगरपालिका, महानगरपालिका किंवा इतर ज्या नगर यांच्याकडे ते सुपूर्द होणार आहेत, त्यांच्या माहितीकरता ही माहिती दिलेली आहे. आणि हा खरोखर सामाजिक विभागाने घेतलेला एक चांगला निर्णय, म्हणून मी तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे. त्याला तिसरा महत्त्वाचा निर्णय, <clears throat> आपल्याला माहिती आहे की नागपूरला अधिवेशन होत असतं विधान मंडळाचं, आणि त्या ठिकाणी सर्व कर्मचारी, अधिकारी, मंत्री यांना नागपूरला जावं लागतं. आता अनेक वेळा जे नागपूरला इथून रेकॉर्ड पाठवावं लागतं, ज्याला अभिलेख आपण म्हणतो, किंवा सामान पाठवावं लागतं, हे ट्रकने दिलं जातं, नागपूरला डाउनलोड करून घ्यावं लागतं. पण अनेक वेळा त्या ट्रक त्याला सामान उतरून घेण्याकरता माणसं उपलब्ध नसतात.
तेव्हा आपले जे कर्मचारी असतात तेच त्याची कामगिरी करतात आणि विशेषतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातले जे शिपाई असतात त्यांनाही कामं करावी लागतात. आणि म्हणून शासनाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयात जे शिपाई आहेत त्यांच्यासाठी मोबदला देण्याचा निर्णय 17 ऑक्टोबर 2025 काढला आहे. तो देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला मित्रांनो, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आज 5 प्रश्न घेणार आहे. सर्वसाधारणपणे ऑडिओ का व्हिडिओ सर्वसाधारणपणे 15 मिनिटाचा ठेवावा असा माझा प्रयत्न राहणार आहे. कारण 10-15, कारण मी सर्वसाधारणपणे जे व्हिडिओ असतात ते साधारणपणे 10-1 मिनटं लोक पाहतात आणि म्हणून मी 15 मिनिटाचाच व्हिडिओ करणार आहे. आणि म्हणून शक्यतो 5 प्रश्नांचीच उत्तरं यापुढे देखील दिली जातील. आज देखील 5 प्रश्नांचीच उत्तर मी देत आहे. चला आता आपण पहिल्या प्रश्नाकडे येऊया. काय पहिला प्रश्न आहे? पहिला प्रश्न विचारला आहे एका हे सागर शिंदे म्हणून, त्यांनी मला एक श्रीमद जोगदंड म्हणून जिल्हा कारागृह वर्ग 2 होते, त्यांना 21/10/2000 ते 11ला लागल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना 3 अपत्य होती, पण त्यांनी माहिती खोटी दिली आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध डी झाली आणि गृहविभागाच्या आदेशाने 26 एप्रिल 2021 रोजी त्यांना काढून टाकण्यात आलं. याचा न्याय निर्णय हा मला माहिती होता, पण या सागर शिंदे यांनी पाठवला. पण यानिमित्त मी पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीकरता सांगतो, इथे या ज्या श्रीमती जोगदंड होता यांच्या बाबतीत काय झालं, त्यांनी जेव्हा परीक्षा दिली आणि परीक्षापूर्वी म्हणजे अधीक्षक जिल्हा कारागृह डायरेक्ट रिक्रुटमेंट होती आणि तिथे त्यावेळी देखील त्यांनी जे माझ्या 3 अपत्य नाही असं जे प्रमाणपत्र दिलं होतं ते खोटं होतं, म्हणून त्यांना काढून टाकण्यात आलं. पण मी मागे जसं जसं सांगितलं त्याप्रमाणे ज्यांना 2 अपत्य होती नियुक्तीच्या वेळेस आणि मग जर त्यांना तिसरं अपत्य जर झालं तर मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्याविरुद्ध काय कारवाई करावी याचा अजून देखील धोरणात्मक निर्णय शासनाने घेतलेला नाही. आणि त्याचबरोबर जे 28/3/2005 पूर्वी लागलेले आहेत त्यांना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे नियम लागूच नाहीत, म्हणजे त्यांच्या बाबतीत कुठलाही प्रश्न येणार नाही. हा मुद्दाम मी खुलासा या जजमेंटच्या निमित्त केला, कारण अजून देखील मला या संदर्भातले खूप प्रश्न माझ्याकडे येत असतात. पुढच्या प्रश्नाकडे हे सुनील सुर्वे म्हणून आहेत. यांचं असं म्हणणं आहे की यांना स्वेच्छा निवृत्ती घ्यायची, यांची 28 वर्ष सेवा झालेली आहे, 2/9/1997 लागलेले आहेत, प्रकृती कारणास्तव आता त्यांना नोकरी करणं शक्य नाही आणि म्हणून म्हणतं की आपल्याकडे रिटायर होण्याची तरतूद जी आहे महाराष्ट्र निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 10मध्ये दिलेली आहे आणि 10(6मध्ये पण दिली आहे आणि नियम 65मध्ये पण दिलेली आहे. आता यांचं म्हणणं आहे की नोटीस 3 महिन्याची लागते, पण 15 दिवसाची नोटीस स्वेच्छानिवृत्ती घेता येते का?
15 दिवसाची नोटीस देऊन जर तुमचे जे आपण नियुक्ती अधिकारी त्यांनी जर 3 महिन्याच्या ऐवजी 15 नोटीस मान्य केली तर ती स्वेच्छानिवृत्ती निश्चित स्वीकारता येते. पण मी या सुर्वे यांना सांगेन की आपण सेवानिवृत्तीची घेण्याच्या पूर्वी कृपया माझा व्हिडिओ क्रमांक 334 व 336 पहा. त्या 334 आणि 336 मध्ये असं म्हटलं आहे की सेवा कालामध्ये एखादा कर्मचारी जर काही कारणामुळे, प्रकृतीच्या कारणास असो, मग मानसिक अशा ठिकाणी तो जर काम करण्यास असमर्थ झाला तर शासनाने त्यांना काढायचं नाही. आता आपल्याला जर काही तो पॅरालिसिस वगैरे काही झालेला आहे तर त्याच्याकरता आपल्याला तुम्ही विनंती केली पाहिजे की जे आपल्याला जे काम शक्य असेल ते काम शक्य देण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखांची आहे. आणि ते जर शक्य झालं नसेल तर त्यांना आपल्याला काम न करता देखील आपल्याला कामावरून काढून टाकता येत नाही. आणि म्हणून मी सांगितलं त्यामध्ये एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय देखील आलेला आहे. एखाद्याने जर स्वेच्छानिवृत्ती मागितली तर त्या कर्मचाऱ्याला समजून सांगायचं की बाबा स्वेच्छानिवृत्ती घेऊ नको. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की आपण हे व्हिडिओ क्रमांक 334 व 336 पहा. आणि आणखीन जर मला खुलासा पाहिजे असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे 27 तारखेला मला सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यानमध्ये फोन करा. कुठल्या फोनवर फोन करा? 02025608198 या फोनवर करा. चला आपण पाहूया, प्रश्न 2 झाले. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. काय तिसरा प्रश्न म्हणतो? यांचं असं म्हणणं आहे क्रिमिनल केस 10 वर्ष पेंडिंग आहे यांचं. एक मिनिट, सील्ड कव्हरमध्ये ठेवलं म्हणतायत. आणि मग आजचा एक मिनिट आपण पहा. आपण पाहिलं आता 2 प्रश्न मगाशी पाहिले. प्रश्न 3 हे अंतरकर म्हणून आहेत. अंतरकर म्हणून आहेत. त्यांनी मला मेल पण पाठवली. 31 वर्ष सेवा झाली आहे. 2020मध्ये त्यांची इन्क्वायरी सुरू झालेली आहे आणि रिपोर्ट 2024मध्ये झाला आहे. ॲग्रिकल्चर कमिशननी एक पेनल्टी इम्पोज केली आहे 2 वर्षाची विदाऊट स्टॉपेज ऑफ इन्क्रीमेंट. आता यांना पॅरालिसिस झाला आहे आणि त्यांनी म्हणणे व्हॉलंटरी रिटायरमेंटची नोटीस पाठवली आहे 7 जुलै 2025ला. आणि मग कमिशनरनी काय केलं आहे, हे क्लास 2 ऑफिसर आहेत, त्यामुळे कमिशनरनी, कारण यांना शिक्षा झालेली आहे म्हणून यांना व्हॉलंटरी रिटायरमेंट देऊ नका अशी शिफारस शासनाकडे केली आहे. यांना देखील पॅरालिसिस वगैरे झालं आहे. तर मी मगाच्या प्रश्नांना उत्तर दिलं त्याप्रमाणे अंतरकर, आपण इतक्यात तुम्ही काही जी नोटीस आधी पाठवली आहे ती नोटीस काही प्रेस करू नका, किंबहुना ते विड्रॉ करायच्या संबंधी देखील विचार करा. पण त्याआधी आपण व्हिडिओ 334 व 336 पहा. पॅरालिसिस झाला म्हणून व्हॉलंटरी रिटायरमेंट घेण्याची जरुरी नाही. आपल्याला आपण असमर्थ झाला तरी शासनांना आपल्यावर नोकरी ठेवण्याची त्यांची जबाबदारी आहे. आपण हे दोन्ही व्हिडिओ पहा आणि मला 27 ऑक्टोबरला सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान 02025608198वर फोन करा. चला प्रश्न क्रमांक 4, प्रश्न चौथा, यांचा 2018मध्ये ACB trap झाला. जे तक्रारदार होते, ज्यांच्या तक्रारीवरून यांचा ACB ट्रॅपला, ते 2023ला मयत झाले. या 13 महिने 10 दिवस निलंबनाखाली. आता त्यांनी 90 दिवसांमध्ये लाभ मिळावेत म्हणून अर्ज केला, CEOकडून काही उत्तर आलेलं नाही 10 महिने. आता त्यांची पुनर्नियुक्ती झालेली आहे. आता त्यांचं म्हणणं की जे त्यांना ते 13 महिने 10 दिवस ठेवलं आणि ते 90 दिवसामध्ये काही त्यांनी हे केलं नाही म्हणून काही त्याचे लाभ मागता येईल का? नाही. 90 दिवसाची काय मर्यादा ठेवली आहे? 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नाही तर आपली सेवेत पुनर्स्थापना होणं आवश्यक. आता कदाचित आपल्याला आपला विषय असेल की मला 90 दिवसात त्याची पुनर्स्थापना केली नाही आणि म्हणून आपण न्यायालयात जावं किंवा का न्यायालयात जावं. मी म्हणतो की आपण न्यायालयात वगैरे जाऊ नका, कारण आता आपली सेवेत पुनर्स्थापना झालेली आहे, म्हणजे आपल्याला त्यामुळे आपण काही न्यायालयात जाऊ नये. CEOकडे आपल्या अर्ज करावा का किंवा कमिशनरकडे अर्ज जरूर करा, काय म्हणतात ते बघता येईल शकेल, पण कोर्टामध्ये जाऊ नका, पैसा खर्च होईल. चला आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. यांनी एक बचावाचं निवेदन पाठवलेलं आहे माझ्याकडे की त्यांच्याविरुद्ध DEच्या संदर्भात त्यांच्या, तर मी ते बचावाचं निवेदन पाहिलं आहे. बचावाचं निवेदन योग्य आहे, आपण बचावाचं निवेदन निश्चित आहे तसं पाठवून द्या. पण बचावाच्या निवेदनात शेवटी अशी विनंती करा की बचावाचं निवेदन दिलं आहे, पण या बचावाच्या निवेदनावर पुढील कार्यवाही करण्यापूर्वी जे आपण ज्यांना लिहिलेलं आहे त्यांना मला भेटण्याची परवानगी घ्या, त्यांची अपॉइंटमेंट घ्या आणि आपण जे बचावात निवेदन आहे ती बाजू त्यांच्यासमोर मांडा. पण याचबरोबर मी हेही सांगेन की आपल्याविरुद्ध DE चालू होणार ह्या दृष्टीने तयारी सुरू करा. मित्रांनो, अधिक काही बोलत नाही, 15-17 मिनटं होऊन गेली, आता बराच वेळ झाला. आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्या लोकांना देखील कर्मचारी मित्र या चॅनलवरून दिल्या जाणाऱ्या माहितीचा उपयोग होऊ शकेल. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या सोमवारी आणि सोमवारचा व्हिडिओ असेल व्हिडिओ क्रमांक 500. नमस्कार.